बीड प्रकरणी आज जालन्यामध्ये भव्य मोर्चा निघतोय. या जालन्यामध्ये सर्वपक्षीय मूक मोर्चामध्ये अनेक नेते सहभागी होणार आहेत. थोड्याच वेळात या मोर्चाला सुरुवात होईल. देशमुख कुटुंबही या मोर्चाला उपस्थित राहणार आहे. तर बीड, परभणी अशा विविध शहरांमध्ये, संभाजीनगर या ठिकाणी मोर्चे निघालेले होते आणि त्यानंतर आता जालन्यामध्ये सुद्धा भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. लक्ष्मण सोळंके आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत. लक्ष्मण, किती वेळात या मोर्चाला सुरुवात होणार आहे? देशमुख कुटुंबीय हे दाखल झाल्याचं आपण पाहतोय. इतर कोणते नेते आता शहरामध्ये पोहोचलेले आहेत?
निश्चितपणे आपण बघू शकतो की संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी आज एक महिना, तब्बल एक महिना पूर्ण होतोय. या प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा व्हावी आणि जे फरार आरोपी आहे यांना तात्काळ अटक करावी या मागणीसाठी हा या जालना शहरातून मोठा जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तब्बल 11 साडेअकराच्या दरम्यान या मोर्चाला सुरुवात होईल. आपण बघू शकतो की आता या ठिकाणी ज्या ग्रामीण भागातले लोक आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे, शहराकडे यायला सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर बीडहून संदीप क्षीरसागर, त्याचनंतर सुरेश धस आणि मनोज जरांगे पाटील सुद्धा या जालना शहराकडे निघालेले आहे. या मोर्चाच्या दरम्यान आता आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा या ठिकाणी तैनात करायला सुरुवात झालेली आहे. त्याच दरम्यान आपण बघू शकतो की या मोर्चाचे जे आयोजक आहे यांना सुद्धा या मोर्चाला पोलिसांनी परवानगी दिली आहे. मात्र त्याचबरोबर या आयोजकांना 168 प्रमाणे नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की एकंदरीत हा जो मोर्चा आहे या मोर्चाच्या माध्यमातून सुरेश धस असतील, मनोज जरांगे असतील किंवा संदीप क्षीरसागर असतील, या मोर्चाच्या माध्यमातून काय टीका करतात किंवा काय भूमिका मांडतात हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. ऋतुजा.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.